अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत हेच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया स्वामींचे दिव्य संदेश आणि मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, आज तुझ्या मागे असलेली सर्व चिंता, तुझ्या मागे असलेली साडेसाती आज संपणार आहे. बाळा, चिंता करत रडत बसू नकोस. तुझ्या जीवनाच्या परिवर्तनाची सुरुवात मी आजपासून करत आहे. बाळा, जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. बाळा, तू माझा भक्त आहेस हे मला माहीत आहे. तू एव- माझी एवढी मनापासून सेवा करत आहेस, या सेवेसाठी मी आज तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्या पाठीमागे असलेली सर्व पीडा, सर्व संकटे मी संपवण्यासाठी आलो आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ब- ऐकणार असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेव. बाळा, या संदेशाद्वारे तुला खूप सुंदर मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुझी सर्व चिंता संपवण्यासाठी मी आज तुझ्याशी बोलत आहे. तू ज्या प्रकारे माझी सेवा करतोस, प्रार्थना करतोस, त्यासाठी मी खूप खुश आहे. बाळा, जशी तुला माझी गरज आहे तशीच मला आपल्या सर्व भक्तांची गरज आहे. त्यावेळेस माझे भक्त माझी प्रार्थना करत असतात तेव्हा त्यांची प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत असते आणि मला देखील समाधान मिळत असते. माझे भक्त एवढे प्रेमाने मला साथ घालतात, माझ्याशी बोलत आहेत. हे बाळा, त्यावेळेस तुझ्या सर्व अपेक्षांची पुनरावृत्ती मी करत असतो. त्यामुळे घाबरून जाऊ नकोस. तुझ्या सर्व अपेक्षा पूर्ण होणारच आहेत. बाळा, तू मनात ठेवलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. फक्त तू ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. एक ना एक दिवस तुझ्या प्रयत्नांना मी यश देणार आहे हे निश्चित आहे. बाळा, ज्या वेळेस तुझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर येतात त्यावेळेस मला खूप वेदना होत असतात, कारण तू माझ्या बाळाप्रमाणे आहेस. जसं आपल्या आईला आपल्या बाळाला काय झालेलं आवडत नाही, आईला बाळ प्रिय असतं, त्याच प्रकारे तू देखील मला प्रिय आहेस. बाळा, असं काही वाटून घेऊ नकोस. असं कधीच समजू नको की तुझ्या वेदना, तुझं दुःख माझ्यापर्यंत पोचत नाही. तुझ्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचत असते. तू जे काही माझ्याशी बोलत आहेस ती प्रत्येक शब्द, ती प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचत आहे. फक्त बाळा, प्रत्येक कार्यासाठी एक विशिष्ट वेळ असते आणि ती वेळ एकदा आली की तुझं सर्व आयुष्य बदलून टाकणार आहे. त्यामुळे बाळा घाबरू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर. बाळा, देव आपल्याशी बोलण्यासाठी आले आहेत. आपण त्यांचे म्हणणे शेवटपर्यंत ऐकायलाच हवं. हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी म्हणतात, ज्यावेळेस तू तुझं दुःख मला सांगत असतोस त्यावेळेस माझ्या डोळ्यातून देखील अश्रू निघत असतात. कारण तुझ्या वेदना फक्त तुलाच होत नाहीत, तर त्या मला देखील होत असतात. परंतु बाळा, हे विसरून देखील चालणार नाही की प्रत्येकाला कर्माचे भोग भोगावेच लागतात. जसं कर्म आपण करत आहोत तसंच फळ देखील मिळत असतं. म्हणून त्यासाठी तुला चांगले कर्म करणे गरजेचे आहे. जर तुझे कर्म चांगले असतील तर तुला देखील वेदना होणार नाहीत आणि तुझ्याबरोबर मला देखील वेदना होणार नाहीत. बाळा, ज्या वेळेस तुझ्या हातून एखादी चूक होत असते, ती चूक झाली की त्या चुकांची शिक्षा शेवटपर्यंत आपल्याला भोगावीच लागते. म्हणून बाळा, पुन्हा पुन्हा तुझ्या हातून चुका होऊ देऊ नकोस. बघ, तुझे सर्व गाऱ्हाणे माझ्यापर्यंत पोहोचले आहे. फक्त तुला कोणत्या समस्येतून कसं बाहेर निघायचं हे सर्व सांगण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, जीवनात प्रत्येकाच्या समस्या असतात, परंतु प्रत्येकजण त्या समस्याला घाबरतो असं नाही, तर काही फक्त त्या समस्याला खंबीरपणे सामोरे जातात आणि ती अवघड समस्या क्षणामध्ये दूर होऊन जाते. म्हणून बाळा, तू देखील समस्येला घाबरू नकोस. त्या समस्या कशा प्रकारे सोडवता येतील यासाठी विचार कर. जर समस्या सोडवण्यासाठी तू कटिबद्ध असशील तर मी देखील तुझ्या पाठीशी तेवढाच खंबीरपणे उभा राहील. बाळा, तू ज्या प्रकारे माझी सेवा करतोस त्यासाठी मी खूप खुश आहे. तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे.
फक्त बाळा, ज्यासाठी तू हे सर्व करतोय ते काम तू लक्षात ठेव. थोड्याशा वाईट सवयीमुळे ते काम अर्धवट सोडू नकोस. तुझे ध्येय जर चांगले असेल तर त्या ध्येयासाठी मी देखील तुला मदत करणार आहे. बाळा, हे जीवन तुझ्यासाठी खूप सुंदर आहे. ते अजून सुंदर बनवण्यासाठी तुझी बुद्धी चालव. तू तुझ्या ज्ञानामध्ये भर घाल. बघ, एक दिवस असा येईल की सर्वजण तुझे यश बघून भारावून जातील. बाळा, हे यश तुला मिळणारच आहे. ते फक्त तुझेच नाही तर तुझ्या कुटुंबाचा देखील गौरव करणारे असेल. कुटुंबाचे देखील भले करणारे आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तींना आनंदी ठेवण्यासाठी मी देखील तेवढाच कटिबद्ध आहे. कारण बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस आणि माझ्या भक्तांच्या सभोवतालचे जेवढे जवळचे लोक आहेत ते देखील मला तेवढेच प्रिय आहेत. बाळा, ज्या वेळेस तुझे शरीर आणि तुझे मन मला साथ घालत असतं त्यावेळेस मला असं वाटतं की आता जाऊन माझ्या भक्ताला दर्शन देऊन यावं, त्याला आशीर्वाद देऊन यावे. परंतु बाळा, सर्व काही वेळेअभावी आणि कर्माअभावी होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्ट माणसाला लगेच हवी असते, परंतु बाळा लक्षात घे, प्रत्येक जण संयमाची परा पराकाष्ठा जेव्हा लावत असतो तेव्हाच त्याला सर्व काही मिळत असते. जन्म झाल्या झाल्या देखील कोणाला सुख अनुभवता येत नाही. जन्मानंतर देखील खूप त्रास सहन केला जातो, नंतरच प्रत्येकाला ते सुख मिळते. आईला देखील बाळाचे सुख नऊ महिने त्रास घेतल्यानंतरच मिळत असते. त्याचप्रकारे बाळाला प्रत्येकाला काही ना काही कष्ट मेहनत घेतल्याशिवाय कुठल्याच गोष्टीचे सुख प्राप्त होत नाही. तुझ्यासमोर असे अनेक उदाहरण आहेत की जे तुला शिकवतील की सर्व काही तेव्हा शक्य होईल जेव्हा तू त्या गोष्टींचा अनुभव घेशील, तू त्या प्रत्येक गोष्टींसाठी लढशील, ती गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट करशील. म्हणून बाळा लक्षात घे, या जीवनात कधीच काही फुकट मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तुला संघर्ष करावा लागेल. जर या संघर्षासाठी तू तयार असशील तर कमेंट बॉक्समध्ये होय देवा मी तयार आहे असे कमेंट कर. भगवंत आपल्या या प्रत्येक गोष्टींसाठी मदत करतात. फक्त आपण ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहायला हवं. जेव्हा तू प्रयत्न करतोस तेव्हा देव तुला मदत करत असतात आणि जर तू प्रयत्नच केले नाही तर देव देखील तुला मदत करत नाहीत. म्हणून बाळा लक्षात घे, तुझे प्रयत्न सुरू ठेव.
तुला मदत कशी करायची हे सर्व माझ्यावर सोडून दे. तुझ्या जीवनात तुला प्रत्येक गोष्टींची प्राप्ती होणारच आहे, यावर विश्वास ठेव. जीवनात जे काही मिळवायचे आहे ते मिळवण्यासाठी कष्ट हे अटळ आहेत हे देखील विसरू नकोस. जीवनात जेव्हा काही जे काही मिळवायचे असेल ती प्रत्येक गोष्ट प्राप्त होण्यासाठी थोडासा वेळ नक्की लागेल, परंतु तुझं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खूप प्रेरणादायी होता. आजचा हा सुंदर संदेश जर तुला आवडला असेल तर संदेशाला लाईक कर आणि शेअर कर आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. स्वामी तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत. तुमच्या मुलाबाळांना ऐश्वर्यात ठेवोत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.